माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये करपरा व दुधना नदी सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण तसेच येलदरी धरणाच्या कालव्याबाबतची बैठक संपन्न झालेली आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना गेल्या महिन्यामध्ये, एक दोन महिन्यापूर्वी जे काही अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता, त्याच्यामध्ये नुकसान झालं होतं शेतकऱ्याचं, ती परिस्थिती समजावून सांगितली. सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या विषयावर बैठक बोलावली आणि आज करपरा नदीचं 6 किलोमीटर आणि दुधना नदीचं 15 किलोमीटर खोलीकरण, रुंदीकरण, सरळीकरण होणार आहे. त्याबाबतच्या बैठकीमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आदेशित केलेलं आहे आणि लवकरच सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार काम सुरू होईल अशी अपेक्षा आहे आमची. आणि शेतकऱ्यांचं जे काही जमिनी खरडून गेल्या होत्या, त्याबाबत 3 लाख जे काही शासनाने देऊ केलेलं आहे, त्या याच्या माध्यमातून सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत संबंधित विभागास की ते MRGS अंतर्गत शेतकऱ्यांनी अर्ज करावेत आणि जे अर्ज केलेले आहेत ते अर्ज तात्काळ निकाली काढावेत, ह्याकरिता सुद्धा देखील सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आम्ही ह्या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे ह्या ठिकाणी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो, कारण साहेबांनी आमची त्या ठिकाणी असलेली परिस्थिती समजावून घेतली, समजून घेऊन आणि त्याच्यावर तोडगा काढला आणि जे काही येलदरी धरणातून कालवा काढण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत आणि वरिष्ठ पातळीवर त्यावर चर्चा चालू आहे आणि ते तात्काळ त्या येलदरी धरणातून कालवा, करपरा नदी, दुधना नदी या सर्व नद्यांचं एकंदरीत सरळीकरण, रुंदीकरण होणार आहे आणि जर झालं नाही तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सहभाग घ्यावा एवढी एक ह्या ठिकाणी विनंती करतो.